सोन्याचा सोन्याचा दिवस आला आज, सोन्याचा सोन्याचा दिवस आला आज. एकत्र येणार येणार उद्धव आणि राज, एकत्र येणार येणार उद्धव आणि राज. सोन्याचा दिवस दिवस आला आज, सोन्याचा दिवस दिवस आला आज. मराठी माणसांच्या मनात उसळली लाट, मराठी माणसांच्या मनात उसळली लाट. दोघा भावांच्या मेळाव्याला गर्दी दाट, दोघा भावांच्या मेळाव्याला गर्दी दाट. मराठी माणूस भावूक झाला हो आज, मराठी माणूस भावूक झाला हो आज. एकत्र येणार येणार उद्धव आणि राज, एकत्र येणार येणार उद्धव आणि राज. सोन्याचा दिवस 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 आला हो आज, सोन्याचा दिवस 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 आला हो आज. एकत्र येणार उद्धव आणि राज, एकत्र येणार उद्धव आणि राज. सोन्याचा दिवस दिवस आला हो आज, सोन्याचा दिवस दिवस आला हो आज. मराठी विषयाचा विषय आला हो खास, मराठी विषयाचा विषय आला हो खास. बाळासाहेबांचा संदेश आलाय आज, बाळासाहेबांचा संदेश आलाय आज. एकत्र येणार येणार उद्धव आणि राज, एकत्र येणार येणार उद्धव आणि राज. सोन्याचा दिवस दिवस आलाय आज, सोन्याचा दिवस दिवस आलाय आज. सोन्याचा दिवस दिवस आलाय आज, सोन्याचा दिवस दिवस आलाय आज. जय हिंद, जय महाराष्ट्र.